दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी पट्टा या प्राणघातक हत्यारासह अमानुष मारहाण करून खून केल्याप्रकरणी तसंच पीडित महिला आणि रितेश विलास गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित विलास गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी प्रमोद गायकवाड, प्रसेनजीत उर्फ लक्की गायकवाड, हर्षजीत गायकवाड, संजय उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये वैभव वाघे याचा खून आणि जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी अटकेतील आरोपी समरसेनजीत प्रमोद गायकवाड यांनी नियमित जामिनासाठी अर्ज दाखल केला असून अजित ईश्वर गायकवाड यांना अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता. यामुळं फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांनी हजर होऊन फिर्यादीचं प्रतिज्ञापत्र दाखल करून आरोपींनी पोलीस कोठडीमध्ये असताना फिर्यादीला फोन करून धमकी दिल्याचं तसंच आरोपी विरुद्ध पूर्वी 3 गुन्हे दाखल असल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलंय आणि आरोपींना जामीन देण्यास विरोध केलाय. सरकार पक्षातर्फे युक्तिवाद करताना ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी आरोपींनी संगनमत करून आणि कट रचून खून केला असल्याचं मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलंय. या युक्तिवादानंतर आरोपीच्या जामीन अर्जावर 3 मार्च रोजी आदेश होणार असल्याचं न्यायालयानं जाहीर केलंय. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे, तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार, तर समरसेनजीत गायकवाडतर्फे ॲडव्होकेट RR Patil आणि आरोपी अजित गायकवाडतर्फे ॲडव्होकेट JA Kamble हे काम पाहत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.